काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा Ahmednagar.
Doctor Bhanudas Dere English medium स्कूलमधून भारतीय जवानांना 1151 राख्या पाठवल्या गेल्या. सैनिक सणासुदीला आपल्या कुटुंबियांपासून दूर राहून सीमेवर आपल्या देशाचं संरक्षण करत असतात. अशा सर्व सैनिकांबाबत कृतज्ञता व्यक्त करत देशाच्या या सीमेवरच्या भावांसाठी एक राखी सैनिकांसाठी हा अभिनव उपक्रम doctor Bhanudas G Dere English medium स्कूलमध्ये राबवला गेला. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सीमेवर अहोरात्र लढणाऱ्या जवानांसाठी 1151 राख्या संकलित करून कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या निवृत्त जवानांकडे त्या सुपूर्द केल्या. याप्रसंगी निवृत्त जवान स्वराज्य सैनिक संस्थेचे अध्यक्ष मेजर प्रकाश कोटकर, संस्थापक भानुदास पोखरकर, सुनील थोरात, लक्ष्मण ढोले, संजय रहाणे, सुभेदार मेजर गोकुळ मतकर, हवालदार देवीदास खताळ यांची उपस्थिती होती. या निवृत्त जवानांचा संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे यांच्या हस्ते विविध रोपटे देऊन सत्कार केला गेला आणि आलेल्या निवृत्त सैनिकांना विद्यार्थ्यांनी राख्या बांधल्या. त्यानंतर शाळेतील मुलामुलींनी देशभक्तीपर गीतांवर रोमहर्षक नृत्यही सादर केले. उपस्थित निवृत्त जवानांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. जवानांचं जीवन किती कष्टाचं असतं याची माहिती दिली, तर देशासाठी प्रत्येकामध्ये समर्पणाची भावना निर्माण व्हायला पाहिजे असंही सांगितलं.
खरं म्हणजे जे सैनिक आपल्या सीमेची रक्षा करतात त्या रक्षा करणाऱ्या भावासाठी ह्या चिमुकल्या अशा बहिणींनी गाराणी जी राखी बनवली आपल्या स्वतःच्या हाताने आणि ती आम्ही या संस्थेमार्फत सीमावर्ती भागामध्ये, त्यामध्ये उत्तर पूर्वी राज्य असेल, अरुणाचल प्रदेश असेल, आसाम असेल, सीमावर्ती जम्मू काश्मीर असेल, त्याचबरोबर इतर देशामध्ये जे सैनिक विविध ड्युटीमध्ये कार्यरत असेल त्या सर्वांसाठी आपल्या डेरे स्कूलतर्फे ज्या राख्या या ठिकाणी आपण कलेक्ट करणार आहोत त्या सर्व त्या सीमावर्ती भागातल्या सैनिकांना जाईल आणि त्यावेळेस हा राखीचा धागा ज्यावेळेस तो आपल्या हातावर बांधेल निश्चितपणे आपल्या बहिणीची रक्षणाची जबाबदारी त्याची वाढत राहील.
सैनिक होण्यासाठी डिसिप्लिन गरजेचं आहे, आहे की नाही? ऊन पडल्यामुळे जास्त प्रॉब्लेम झाला. आज जो कार्यक्रम शाळेने आयोजित केला, या मुलांनी जे गाणं गायलं खूप छान, अगदी डिसिप्लिन मध्ये त्यांनी जी काही ऍक्टिव्हिटी होती सगळी छान केली. तर त्या मुलांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
राजस्थानपासून ग्लेशियर पर्यंत, सियाचीन पर्यंत, लेह लडाख पर्यंत वातावरण आजही -45 +45 यापेक्षा जास्तच अवस्था असते. त्यामुळं भारतीय सेनेत नोकरी करणं एवढं काही सोपं किंवा मजाक किंवा खेळ गंमत नाहीये. तुमच्या समोर जे लोक बसलेले आहेत, ते साहेब लोक आमचे जेवढे प्रतिनिधी इथं बसलेले आहेत, या लोकांनी अहोरात्र त्याग, कष्ट, समर्पण, कुठं नेटवर्क नसेल, फोन नव्हता, पत्रव्यवहारही नव्हता सुरुवातीला, तर अशा अवस्थेत या लोकांनी दिवस काढलेले. आणि आजही परिस्थिती खूप भयानक आहे. मोबाईल असूनही काही ठिकाणी मोबाईलला बंदी आहे, मोबाईल नाही वापरू शकत. ऑपरेशन मध्ये 2-2 4-4 8-8 दिवस 15 दिवस घरच्यांना हे माहित नसतं की आपला माणूस कुठे आहे सध्या, ड्युटीवर कुठे आहे, तो आहे का नाही आहे हे माहिती नाही.
काय घोषणा आहे ती? How's the josh? How's the josh? How's the josh? प्रत्यक्ष कारगिल युद्धामध्ये भाग घेऊन शत्रूच्या प्रदेशामध्ये उतरून, कशानं? हेलिकॉप्टरनं रात्रीच्या अंधारामध्ये शत्रूच्या प्रदेशामध्ये उतरले आणि बॅकनं शत्रूवर मागच्या बाजूनं अटॅक करून त्यांची रसद, रसद म्हणजे काय, त्यांचा अन्न पुरवठा, त्यांचा दारुगोळा हे तोडण्यासाठी त्यांच्या तुकडीने त्या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये भाग घेतला होता. आणि असे मान्यवर आपल्या समोर बसलेले असताना आपल्याला ऊन लागतं? आपल्याला ऊन लागतं? सियाचीन मध्ये किती डिग्री टेम्परेचर आहे? मायनस किती? -46. किती? बर्फ किती डिग्री सेल्सिअसला होतो? किती? अरे सायन्स शिकता का नाही तुम्ही? किती डिग्री सेल्सिअसला?
पण 17 वर्षापूर्वी 2006-7ची गोष्ट आहे. Commando major Laxman Dhole sir आमच्या स्कूलमध्ये आले होते अॅन्युअल फंक्शनसाठी. तेव्हा मी ह्याच पेशन्सने त्यांचं स्पीच ऐकलं होतं आणि तेव्हा मी खूप जास्त इन्स्पायर झाले होते. आपण कसं एक 6th 7thला असतो, आज कसं सगळ्यांना सोल्जर बनायचंय, तशी तेव्हा माझी पण इच्छा झाली की मी पण तसं काहीतरी करेल. आणि मी 12वी पर्यंत ते प्रयत्न केले. आणि मी तुम्हाला मागे बोलले होते की मी मेडिकलच्यासाठी ट्राय केला आणि माझं 2 मार्क्सने गेलं, तर ते मी आर्मी मेडिकलसाठी ट्राय केलं होतं पुण्याच्या इन्स्टिट्यूटला, पण माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्यांनी माझं मेडिकलमध्ये माझं झालं नाही. तर आज मला खूप छान वाटलं की ज्यांनी मला इन्स्पायर केलं त्यांनीच आज माझ्या मुलांना पण इन्स्पायर केलं.
आणि आमच्या स्कूलची नेहमी एक इच्छा असते की एक चांगला विद्यार्थी घडवता नाही, तो एक जबाबदार नागरिक पण घडावा. त्यासाठी आम्ही असे सगळे उपक्रम त्यांच्यासाठी करतो ज्यामुळे त्यांच्यामधली एक सद्भावना जागी होईल, त्यांना समाजासाठी करण्याची इच्छा होईल. जसं आता सरांनी सांगितलं की आपल्याला आई वडील जे संस्कार देतात, जसं आपण त्यांनी सांगितलं की आपण बावळट बोललो तर लहान मुलगा लगेच ते बावळट असं बोलणार. तर आज आम्ही जे केलं ते मुलं आम्हाला बघून ते पुढे ते गोष्टी करतील. जसं मी माझ्या स्कूलमध्ये असताना ज्या गोष्टी शिकले, मला वाटतं की माझ्याही मुलांनी त्याच गोष्टी शिकाव्या आणि सगळी मुलं करतात पण आहे. आणि thank you Darole madam आणि थोरात मॅडम, त्यांनी मुलांचा इतका छान परफॉर्मन्स केला. खरंच तो परफॉर्मन्स बघताना ते जो आपलं दृश्य म्हणतो ते सगळं समोर आलं आणि आपल्याला हे बघायला काहीच वाटत नाही. ज्या फॅमिली ह्या थ्रू जातात त्यांना ही गोष्ट माहीत असते. ज्यांची फॅमिली, ज्यांचे आई, ज्यांचे वडील, ज्यांचे भाऊ आर्मीमध्ये असतील, नेव्हीमध्ये असतील, त्यांना या गोष्टीचं दुःख माहिती आहे. सो सगळ्यांचे खूप खूप आभार, सर्वांचे आभार. सगळ्यांनी एवढे पेशन्स देऊन ऐकलं आणि तुम्ही तुमचा एवढा अनमोल वेळ आमच्या स्कूलसाठी दिला.
एक राखी जवानांसाठी या उपक्रमानिमित्तानं संस्थेचे chairman doctor Bhanudas Dere, vice chairman advocate Shriraj Dere, संचालिका अंकिता डेरे, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, प्राचार्य रेखा पवार, उपप्राचार्य स्मिता गुंजाळ यांनी सर्व जवानांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरेखा कोटकर यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय संगीता घुले यांनी करून दिला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.